वंदे मातरम।
शिवजयंती साजरी करत असताना आपल्या देशावरती एक फार मोठा आघात झाला. श्रीनगर येथील पुलवामामध्ये आपले CRPFचे काही 42 जवान जेव्हा आपली सुट्टी संपवून आपल्या त्या ड्युटीवर हजर होत होते, परंतु या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करून आपल्या जवानांना तुकडे तुकडे केले. एक हृदयाला अत्यंत द्रावक अशी घटना कळली. क्षणाला संपूर्ण देश व्याकुळ झाला, त्या त्या देश शोकाकुल वातावरणात झाला. आणि अशा शोकाकुल वातावरणामध्ये शिवजयंती साजरी करणं आणि शिवजयंती साजरी करत असताना आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन या वीर जवानांना सलामी देणे हा एक उदात्त दृष्टिकोन ठेवून आमच्या विघ्नहर्ता सोसायटीतील अध्यक्ष सन्माननीय श्री मयूर शेठ लिंबोरे, त्याचप्रमाणे विलास चव्हाण, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर घोलप, वीरप्पा घोडके, पुन्हा पाटील, दत्ता धोंडगे असे आमचे सर्व माळी, केरबा वाघमोडे असे जे 42 जवान शहीद झाले त्या शहीदांना आपण श्रद्धांजली अर्पित करून ही शिवजयंती आपण साध्या पद्धतीने साजरी करू. जवानांचं मनोधैर्य वाढवणं हे आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. ची विघ्नहर्ता सोसायटी, त्याचप्रमाणे या देहूगावचे सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, माझ्या देशातल्या प्रत्येक जवानाच्या पाठीमागं आम्ही ताटपणे उभे राहणार आहोत.
सारे जहां पे हम हिम्मत करें, आगे बढ़े अब नए रास्तों पे हम। सारी दुनिया अपनी मादरे वतन। माँ तुझे सलाम, ओ माँ तुझे सलाम, ओ माँ तुझे सलाम, ओ माँ।
तुझे
ज्ञानेश्वर घोलप. इथे आम्ही शिवजयंती साजरी केली. अगोदर आमचं सुरुवातीला असं ठरलं होतं की शिवजयंती आपण चांगली साजरी करू आणि नंतर जसे तर पुलवामा इथे आपले जवान शहीद झाले, 42 जवान शहीद झाले, तर तिथून आम्हाला म्हणजे आमच्या इथल्या सगळ्या सदस्यांचा म्हणजे शिवजयंती साजरी करण्याचा मूडच थोडासा ऑफ झाला की बाबा आता करावं की नको, कारण सगळेच लोक एवढे आम्ही दुःखी झालो होतो. आणि नंतर मग असं ठरवण्यात आलं की आपला छोटासा आपला कार्यक्रम घेऊ आपण शिवजयंतीचा. आणि त्याच्यामध्ये आम्ही जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आणि तिथे म्हणजे आम्ही इथे आमच्या कुटुंबासोबत एवढं मुलांसोबत फॅमिलीसोबत एवढं निवांत आहोत का, तर तिकडे ते आपले जे सैनिक आहेत, आर्मीचे लोक आहेत, ते तिथे भारताच्या रक्षणासाठी तिथे लढतात. मग त्यांना खरंच भावपूर्ण श्रद्धांजली. आम्ही खूप व्याकुळ झालो की बाबा तिथे असं हे घडलं. त्यामुळे आम्ही शिवजयंतीचा कार्यक्रम छोट्या पद्धतीत केला, त्या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली. तर त्यांची बहीण म्हणून मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहेन आणि त्यांच्या कुटुंबाशी जेवढं शक्य येईल माझ्या ह्याने तेवढं.
जवान आपले शहीद झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शिवजयंती एवढ्या मोठ्या थाटाने साजरी करायचं नाही, परंतु साध्या पद्धतीने का होईना या ठिकाणी साधी करा. शहीदांना कशा पद्धतीने श्रद्धांजली व्हायची, त्या कॅन्डल मार्च वगैरे करायचं. आम्ही विघ्नहर्ता सोसायटीमध्ये अशा पद्धतीने जे काही देहू ग्रामस्थ जे आहेत किंवा जे सभासद वगैरे या ठिकाणी आम्ही सर्वांना बोलवलं आणि आपल्या 42 शहीदांना आम्ही श्रद्धांजली वाहिली. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता.
माझं नाव दत्ता धोंडगे. मी एवढंच सांगू शकतो की तरुण पिढीला 14 फेब्रुवारी जे आपल्यावर एवढं दुःखाचं संकट झालं, तर इथून पुढं 14 फेब्रुवारी हा शहीद दिवस म्हणून साजरा करा.
नाव रंजना संतोष पाटील. मी बहीण म्हणून भारतीय जवानांच्या पाठीशी उभी राहीन.
वीर जवान भारत माता की जय, वंदे जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, महात्मा फुले की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, ज्ञानेश्वर माऊली की जय.
तुझे सलाम.